नमस्कार. शालेय व्यवस्थापन समिती SMC याबाबतची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. शालेय व्यवस्थापन समिती सभा सुचना, सभा क्रमांक आणि दिनांक. शालेय व्यवस्थापन समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की शाळा व्यवस्थापन समितीची सभा वार दिनांक 2024 रोजी या शाळेत सकाळी ठीक 11 वाजता शालेय व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे: 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. 2. मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे. 3. नवीन विद्यार्थी स्वागत करणे. 4. मोफत पाठ्यपुस्तक वितरण करणे. 5. शालेय भौतिक व शैक्षणिक गरजांची निश्चिती करणे. आणि 6. ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली यासाठी या प्रकारे आपणाला आपल्या रजिस्टरमध्ये अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा असे कॉलम करायचे आहेत. आपल्या समितीमध्ये असणाऱ्या सर्व सदस्यांना ही सूचना द्यायची आहे. यानंतर सभेतील उपस्थिती सुरुवातीच्या प्रमाणेच अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा असे कॉलम आपणाला करायचे आहेत. आणि प्रत्यक्ष अहवाल कसा लिहायचा त्यात आपण पाहूया. अहवाल क्रमांक 1. शाळा व्यवस्थापन समितीच्या वार दिनांक टिंबटिंबच्या सूचनेनुसार शाळा व्यवस्थापन समितीची सभा वार दिनांक 6/2024 रोजी या शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी टिंबटिंब सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री व उपाध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून शाळा व्यवस्थापन समितीची सभा सुरू करण्यात आली. सभेमध्ये या विषयावर चर्चा होऊन ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समिती ठराव नमुना. ठराव क्रमांक 1, विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखविले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. यानंतर ठराव क्रमांक 2, विषय क्रमांक 2, मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे. त्यानंतर आपल्याला दिनांक लिहायचे आहे. रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखवले. या सभेत घेतलेल्या सर्व विषयावर शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक आणि अनुमोदक या पद्धतीने आपला विषय क्रमांक 2 असेल. यानंतर विषय क्रमांक 3, नवीन शैक्षणिक वर्षात विद्यार्थी स्वागत करणे. ठराव क्रमांक 3, आज दिनांक रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात शनिवार दिनांक 15/6/2024 रोजी होत असून इयत्ता 5वी ते 10वीमधील सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत ढोल ताशे वाजवीत करावे. शाळेच्या गेटवर स्वागत कमान उभारावी. सर्व विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देणे, शालेय पोषण आहारमध्ये गोड खाऊ देणे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. यानंतर पुढचा विषय पाहूया. विषय क्रमांक 4, मोफत पाठ्यपुस्तक वितरण करणे.
ठराव क्रमांक 4. आज दिनांक रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात शनिवार दिनांक 15/6/2024 रोजी होत असून इयत्ता 5वी ते 8वीसाठी एकात्मिक पाठ्यपुस्तक उपलब्ध झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवशी पाठ्यपुस्तकाचे वितरण करावे. पुस्तके कमी मिळाली तर केंद्र प्रमुख यांना मागणी पाठवणे याबाबतची जबाबदारी एका शिक्षकाकडे निश्चित करावी. विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. यानंतर पुढचा विषय आहे पोषण आहार स्वयंपाकी मदतनीस निवड करणे. ठराव क्रमांक 4. आज दिनांक रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात शनिवार दिनांक 15/6/2024 रोजी होत असून इयत्ता 5वी ते 8वीसाठी प्रधानमंत्री पोषण आहार योजनेअंतर्गत पोषण आहार शिजवून देण्यासाठी गावातील महिला बचत गटाची निवड करण्यात यावी. बचत गटातील स्वयंपाकी व मदतनीस यांची निवड करावी. करारनामा व फिटनेस सर्टिफिकेट घेण्यात यावे. तसेच शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचनेचे पालन करण्यात यावे. या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. यानंतर विषय क्रमांक 5, शालेय भौतिक व शैक्षणिक गरजांची निश्चिती करणे. ठराव क्रमांक 5. आज दिनांक रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षात शाळेमध्ये इयत्ता 5वी ते 10वी वर्गाची डागडुजी करणे, वर्गांना रंग देणे, वर्गात असलेले बेंच तसेच वर्गात प्रत्येक विषयासाठी तक्ते नकाशे लावणे, भौतिक सुविधा मध्ये किरकोळ दुरुस्तीला प्रथम प्राधान्य देण्यात यावे. या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 6, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली.
शेवटी सचिव शाळा व्यवस्थापन समिती आणि अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती अशा दोन ठिकाणी आपणाला लिहून सह्या घ्यायच्या आहेत व इतिवृत्त पूर्ण करायचे आहे. धन्यवाद.